Good morning. तर तुमचं स्वागत करते आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सकाळी मी चपात्या करत होते तेव्हा अथांग उठला आणि मग मी चपात्या करत होते म्हणून त्यालासुद्धा चपाती करायची होती. तर ही चपाती जी आहे ती त्याने स्वतः लाटलेली आहे, पण लाट लाटलेल्याचासुद्धा मी व्हिडिओ केला होता, पण तो कुठे गायब झाला माहीत नाही. आणि बघा तुम्ही तुम्ही बघू शकता किती छान अशी चपाती केलं होती त्याच्या मानाने. तर नंतर माझे कामं आवरल्याच्या नंतर अचानक दु दुपारी अथांगला पेप्सी खायची लहर आली. तर म्हटलं पेप्सी देण्यापेक्षा मग त्याला ज्यूस बनवून दे. संत्री ऑलरेडी आमच्याकडे अवेलेबल होती आणि हा ज्यूस ज्युसर जो आहे तो आम्ही अथांग लहान असतानाच घेतलेला आहे की त्याच्यासाठी कोणताही ज्यूस काढून देऊ शकतो. तर त्यामुळे मग ज्यूस काढणं सोपं होतं, पण हे अगदी कंटाळवाणं काम वाटतं, कारण ही भांडी धुण्यासाठीच, ह्या ज्युसरची भांडी धुण्यासाठी बराच वेळ जातो आणि ते सगळ्या त्या साच्यामध्ये अडकूनसुद्धा राहतं. त्याच्यामुळे एक बरेच कष्ट पडतात आणि ते सुकवणं प्लस ते लावून ठेवणं वगैरे यात बराच वेळ जातो. पण ठीक आहे, आता मुलांसाठी हे एवढं करायलाच पाहिजे. तर त्यासाठी मी इथे अथांगला ज्यूस बनवून देत होते आणि तोसुद्धा खूप एन्जॉय करत होता आणि कारण की असा ज्यूस बनवलेला त्यालासुद्धा खूप आवडतो. तर मी इथे दोन संत्र्यांचा ज्यूस काढला होता, साधारण अर्धा ग्लास वगैरे भरला होता. तर तो सगळा त्याने पिऊन टाकला आणि मग तेवढ्या वेळापुरता का होईना पण पेप्सी विसरला.
दाखव दाखव दाखव.
तर हे पार्सल आलेलं आहे आणि हे मी अथांगसाठी मागवलं आहे. ॲक्च्युली हे सकाळीच आलेलं, पण मी अनबॉक्सिंग काय केलं नाही ह्याचं, कारण सकाळी मला वेळ नव्हता. आणि ह्याच्यामध्ये काय आहे ते आता मी तुम्हाला दाखवते. तर चला पहिलं कट करून घेऊयात. आता काय असेल ह्याच्यामध्ये?
थांब दाखवतो तुम्हाला, थांब तुम्हाला दाखवतो.
आ काय आहे? काय ड्रेस आहे तुझ्यासाठी?
हा बघूया माझ्यासाठी आहे.
तर मी या अथांगसाठी बनियन मागवलेल्या आहेत, कारण की आता मला गावाला जायचं आहे आणि गावी खूप गरम होत असणार ह्याच्याहीपेक्षा जास्त. तर म्हटलं त्याला हे तिकडे घालायला बरं होईल, तर त्याच्यासाठी मी या मागवल्यात.
खातो.
आता बघते ह्याची क्वालिटी कशी आहे ती. ॲक्च्युली ह्या टोटली पाच आहेत. तुला दाखव. हां, ही पिल्लूकडे येते, दाखव वरती दिसत नाही तुझी, तू छोटा आहे ना. हां, आणि ह्याच्यात तर ह्या मला अडीचशे रुपयाला पडलेल्या आहेत. म्हणजे ह्याची किंमत होती अडीचशे रुपये, बट मी ऑनलाईन पे केलं त्याच्यामुळे ह्या मला दोनशे चौतीस रुपयाला मिळालेल्या आहेत. तर आता आपण ह्याचं अनबॉक्सिंग करूयात, बघूयात कशा आहेत त्या. आणि अथांगला हे बरोबर बसतं हे बस जरा. तर ही बघा,
हे काय आहे?
तीच तुझ्यासाठी ड्रेस आहे ना. हां, बनियन तुला गरम होतं ना भरपूर टी शर्ट घालून म्हण. क्वालिटी सुंदर आहे, म्हणजे इतकी पण पैशाच्या मनाने इतकी पण काय वाईट नाही आहे.
काका सारखं आई, हे काका सारखं, काका सारखं, लुप्रा काका,
अं काकासारखं. हो, त्यांच्या काकाचा पण असंच आहे.
लुप्रा काका सारखं.
हां, रुपेश काकासारखं. तर छान आहे क्वालिटी, इतकी पण काय वाईट नाही आहे. आणि अथांगला कशी होते बघूया. तर
हात काढ, असा असा नाही. ओके, छान वाटतंय. हा बघा आमचा बाळ कसं बसलं ना, मस्त वाटतंय ना एकदम. हा बघा, हा बघा आमचा बाळ कसं वाटतंय बाबू तुला? छान वाटतंय की नाही? एकदम मस्त बसलं, परफेक्ट. सगळ्या एकदा प असं पाण्यातून काढून ठेवेन आणि मग जाताना आम्ही घेऊन जाऊ गावाला. तर अथांगची पण आंघोळ वगैरे झालेली आहे, बट आज सोमवार आहे आणि लाईट गेला, त्याच्यामुळे गरम पण खूप होतं आहे. तर बघूया आता लाईट येईपर्यंत मशीनवरती काय काम होणार नाही.
काका सारखं.
बट शिमग्याचं आता माझ्याकडे भरपूर असं काम आलेलं आहे. ॲक्च्युली गावाला थोडे दिवस राहीन असं म्हणत होते, पण आता काही ते पॉसिबल होईल असं वाटत नाही. तर जेवढे काही सण असतील तेवढं जाईन आणि नंतर मग येऊन जाऊन करेन. तर बघूया आता ते सगळे साड्या आहेत ते तुम्हाला दाखवते. एक पंधरा सोळा तरी असतील साड्या.
ऐ
काय दाखवायचं तुला? दिसलं दिसलं. विचार कसं वाटतंय तुम्हाला?
छान.
चांगलं. तर मग त्याचे पीस वगैरे कट करून घेईन, जेणेकरून फॉल तरी लावून झाले तर बघूया. तर चला. तर ना अथांगसाठी मी हे मॅगिक बुक म्हणून घेतलेले आहेत. हे मी इन्स्टावर सुद्धा बघितले होते आणि मीशोवरती सुद्धा बघितले. तर म्हटलं त्याच्यासाठी घेऊया, पण हे मी मीशोवरून वगैरे ऑनलाईन कुठूनच ऑर्डर केलेले नाही आहेत. तर हे मी लोकल दुकानातूनच घेतलेले आहेत. आणि हा चार पुस्तकांचा सेट प्लस ह्या रिफिल आहेत दिलेल्या त्यांनी, आणि हा त्याच्यासोबत एक पेन, असं हा पूर्ण सेट मला एकशे चाळीस रुपयाला पडलेला आहे. तर ह्याच्यामध्ये ना ड्रॉइंग वेक पण आहे, प्लस मॅथ्सचे आहे, नंबरसुद्धा दिलेले आहेत ह्यामध्ये, आणि ह्यामध्ये आहेत अल्फाबेट्स. तर ह्याच्यावरती ना हे जे हे बघा असं हे दिलेलं आहे, तर त्याच्यावर ह्या पेनाने आपण लिहू शकतो. आणि ह्या पेनाची शाई फा फार वेळ राहत नाही, एक पाच मिनिटातच जे आपण काही लिहिलेलं असतं ना ते ह्याच्यावरती निघून जातं. मी आम्ही ट्राय करून बघितलं, आतासुद्धा करत होता. तर आता बघूया त्यामध्ये हा किती फार इंटरेस्टेड आहे तो. आणि हे असं काय काय दिलं तर मला असं वाटतं की तो मोबाईलपासून थोडासा लांब होईल आणि प्लस त्याचा अभ्याससुद्धा होईल. तर त्यासाठी मी हा सेट त्याच्यासाठी घेतलेला आहे. आता तो झोपला आहे, बघूया उठल्यानंतर किती काय अभ्यास करतो ते आणि किती खेळतो ते, त्याच्यावरती डिपेंड आहे. पण त्याला जसा मूड असेल तसं मग मी हे त्याच्या पुढ्यात देईन. तर आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे पाच आणि दुपारच्या वेळेत माझं जेवण वगैरे झालं, अथांगला झोप. नंतर मग मी एक ब्लाऊज पूर्ण केलेला आहे, त्याला काही डिझाईन नाही आहे, साधाच असा आहे. थांबा दाखवते.
तर हा बघा, साधा असा कटोरी ब्लाऊज आहे, त्याला डिझाईन नाही, मागचा पण गळा गोलच आहे आणि त्याला हे नॉट केले. आणि हा असे कस्टमरने मला वेगळ्या टाईपचे गोंडे बनवायला सांगितलेले, पण तेवढं कापड त्याच्यात काही शिल्लक नव्हतं, म्हणून मग मी नॉट तर केले, मग असे साधे गोंडे तयार केले. आणि त्यानंतर एक साडीसुद्धा माझी फॉल करून झालेली आहे. आता पाच वाजले, तर मी सकाळी म्हटलं होतं की माझ्याकडे ज्या भरपूरशा साड्या आलेल्या आहेत ब्लाऊज प्लस फॉल करण्यासाठीच्या, तर त्यातले मी पीस कट करून ते वेगळ्या काढून घेईन, पण आत्ता मला त्याच्यासाठी वेळ मिळाला नाही आहे. ॲक्च्युली एक अल्टरचं काम बाकी आहे आणि ट्राय करते, एक मास्क शिवायला आला आहे तर तो सुद्धा आज शिवून झाला तर बरं होईल, म्हणजे उद्या देता येईल, कारण की उद्या आम्ही गावाला चाललो आहे, तर मग नंतर दोन तीन दिवस नसू इथे, तर त्यानंतर मग तुम्हाला गावाकडचे ब्लॉग बघायला मिळतील. ॲक्च्युली गावाला नेटवर्क नाही आहे, परवा मी गेले तर नेटवर्क इश्यू होता, पण ट्राय करूया तिकडचे ब्लॉग जे त्याच पिरियडला टाकायचे. तर ठीक आहे, चला आता थोडासा चहा बनवूया, चहा घेऊया, तोपर्यंत अथांग उठेल आणि मग पुढे कसं काय करू देईल त्याचं बघू.
तर त्यानंतर मग माझा हा एक मास्क शिवून झालेला होता. त्यानंतर एक अल्टरसुद्धा केलं मी ड्रेसचं. नंतर रात्रीच्या जेवणाला लागले, जेवण पूर्ण झालं, सगळी साफसफाई वगैरे करून झाली होती. तर चला ठीक आहे, आजचा ब्लॉग हा एवढाच आहे. व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.